नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक, बरे आहेत ना? हे बघा, हे आहे आपला कोण, हेमंत माने आणि त्यांची आई.
हेमंत माने.
माझ्या चॅनलच्या मार्फत ह्यांचं काम झालेलं आहे. आज दादाला भेटायला आले आहेत, मला पण भेटायला आले आहेत आणि येताना मला त्यांनी एक गिफ्ट आणलं आहे, ते पण तुम्हाला दाखवते मी. दाखवत नको म्हणतो त्या, पण मी दाखवते. तर मला गिफ्ट गिफ्ट असं काय नाही, तुमची कामं होतात ना होऊन द्या, असं मला त्याचं काही नाही. तुमचं काम झालं तर मला खूप आनंद होतोय आणि खरंच मनापासून सांगते, धन्यवाद म्हणते मला की माझ्या चॅनलच्या मार्फत ह्यांचं काम झालं, खूप भारी वाटलं, म्हणजे खूप भारी वाटलं. दादा बोल बाळा, तुझं बोल,
बोल तुला बोल बोल.
नक्की नक्की. ह्यांच्या चॅनलतर्फे अ, माझं खूप मोठं काम झालं आहे.
काय काम झालं ते सगळं सांगतो आता.
हां, माझे अ, कॉलेजमध्ये अडकलेले सर्टिफिकेट मला अमित सरांमुळे अ, मिळाले. अ, त्यामुळे त्यांचे मी खूप आभार मानतो.
त्यांची आई आहे
सरांचे आणि ताईंचे खूप खूप धन्यवाद. आमचं एवढं मोठं काम केलं त्यांनी, त्यासाठी खूप खूप धन्यवाद दोघांचे.
आणि असेच आपल्या कामं मोहरं करायच्यात.
मी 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 धन्यवादास पात्र नाही. माझ्या पाठीमागे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत त्यांनी यांना जो फ्रीशिप स्कॉलरशिपचा घटनात्मक अधिकार दिला तो कुठेतरी डावलला जात होता. आणि हे ज्यावेळेस माझ्या निदर्शनास आलं की दोन हजार बावीसपासून यांची डिग्री होल्ड करून ठेवलेली होती कॉलेजने आणि कॉन्व्होकेशनच्या दिवशी यांना डिग्री दिलेली रिटर्न घेतली का, तर समाज कल्याण विभागातर्फे त्यांना कॉलेजला फंड्स गेले नव्हते स्कॉलरशिपचे. इतकं प्रचंड मोठं नुकसान ज्यावेळेस आमच्या एका आपल्या एका तरुणाचं होतंय तर हे पाहावलं नाही. आणि मी फक्त एक निमित्त म्हणून बाबासाहेबांनी जे मला डायरेक्शन्स दिलं की तू त्या लेवलला केपेबल आहेस, तुझ्याकडून थोडंसं काम होत असेल तर काय वाईट आहे, आणि त्याच्या अनुषंगाने मी छोटासा प्रयत्न केला आहे. याचं सगळं क्रेडिट हे स्मिता सातपुतेच्या चॅनलला जातं, कारण की तिने जर हा प्लॅटफॉर्म दिला नसता तर कदाचित ही लोकं आपल्यापर्यंत पोहोचू शकली नसती.
नाही नाही.
सेकंड सेकंडली सगळ्यात महत्त्वाचं, आपण जे का आहोत महापुरुषांचे फॉलोअर आहोत आणि त्यांनी जो आपल्याला आदेश दिलाय फक्त ते आपण जरी फॉलो केलं तरी आपल्या सगळ्यांचं सुखमय आणि आनंदमय जीवन होईल.
आणि माझं सगळं क्रेडिट मी ह्यांच्या मुलाला देते आणि ह्यांच्या आईला देते, ते आहेत म्हणून मी इथं आहे. नंतर तर दादा मला भेटला, पण खरंच ही फॅमिली खूप छान आहे. आता मी असेच तुमचे काम होणार आमच्या चॅनलच्या मार्फत. आम्हाला कोणाकोणता पैसा पाणी काय, ताई तुमच्याकडून आम्ही काय पैसे बिशे घेतलं का?
नाही हो, असं काय.
आम्ही तसलं काय घेतलं नाही, काहीच नाही. एक मानुषीच्या मान म्हणतात ना, एक कोणाचं काम झाल्यानंतर आम्हाला तो आनंद भेटला ना, तो आनंद आम्ही व्यक्त नाही करू शकत. खूप छान आनंद, म्हणजे आनंद झाला एकदम मला सुद्धा. सर तुम्हाला कसं वाटलं?
फार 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 आणि मला असं वाटतं की यांनी इतकं केपेबल व्हावं की आज माझ्याकडून, स्मिताकडून बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादाने जी त्याला मदत करता आली, त्यांनी अनेक लोकांना मदत करावी, इतकं सक्षम त्याने व्हावं एवढीच माफक अपेक्षा आहे माझी.
मदत करा. हां
That's it, nothing else more than that.
बरोबर आहे एकदम. तू पण कोणाला तर तीन लोकांना मदत कर आणि त्याला पण तू सांग, तू तीन लोकांना मदत कर. आम्ही पण करतच राहणार आहे. आम्हाला कोणाकडे पैसा.
तीनचा आकडा मला आवडलेला नाहीये.
अच्छा ठीक आहे, ठीक आहे, भरपूर लोक, भरपूर भरपूर भरपूर.
येस.
ठीक आहे, तर चला आपला हा व्हिडिओ इथंच थांबवते. आणि ह्या व्हिडिओ जास्त जास्त शेअर करा, लाईक करा. ज्याला पटलं त्यांनी लाईक करा, ज्याला पटलं नाही त्यांना नका करू, पण प्लीज घाण कमेंट करू नका एकदम. ठीक आहे, तसं बघायला तर मला सगळी लोक छान कमेंट करतात. आणि हां, तुम्हाला एक आवर्जून सांगते, दादाला कमेंट वाचायला खूप छान वाटतं. एक पल्ला तुम्ही मला लाईक नका करू, पण कमेंट टाकायला विसरू नका. आणि प्रत्येकाने आपलं आपलं नाव टाका. दादा तो कमेंट मला वाचून दाखवतो मला पण
आणि तुमचे काय प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये टाका. मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी एखादा दिवस ही सांगते तशा पद्धतीने लाईव्ह येऊन उत्तरं नक्की देईल.
खरंच तुम्ही मला माझ्या आणि माझ्या दादासाठी तुम्ही कमेंट करा, लाईक नका करू, मला लाईक बीची गरज नाही, काहीच नाही, पण कमेंट करा. दादा खुशीच्या छान कमेंट आवडतात, एकदा रातभर ते कमेंट कर लक्ष द्यायचं.
बस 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 झालं, चल.
<laughs> चला भावानं बहिणीनं चला.
चला चला येऊ.